रब्बी हंगामातील धान विक्रीसाठी शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून गेवर्धा येथील आविका सोसायटीच्या आवारात ट्रॅक्टरने धान आणले असता धान खरेदीचे उद्दिष्ट संपल्याच्या कारणावरून सोसायटी बंद असल्याने शेतकऱ्यांचे धान भरलेले ट्रॅक्टर 4 दिवसांपासून सोसायटीसमोर उभे आहेत. याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. धान खरेदीचे उद्दिष्ट संपल्याचे कारण पुढे करत शेतकऱ्यांचे धान खरेदी न करण्यात आल्याने गेवर्धा येथील शेतकरी धान विक्रीपासून वंचित राहिल्याने शेतकरी TDC प्रती संताप व्यक्त करत आहेत. जर 2 दिवसात आमचे धान खरेदी झाले नाही तर आम्ही आंदोलन करू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. खरीप हंगामाची लागवड सुरू असताना एकीकडे शेतकरी आपले रब्बी हंगामाचे धान विक्री करण्यासाठी धडपड करीत आहेत, तर सोसायटी मात्र शेतकऱ्यांचे धान खरेदी करण्यास नकार दर्शवत आहेत. त्यामुळे शेतकरी धान विक्री करण्यापासून वंचित राहिल्याने कमालीचा नाराज झाला आहे. बरेच शेतकऱ्यांचे धान खरेदी न करताच सोसायटी बंद झाल्याने शेतकऱ्यांनी धान कुठे विकावे हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. या संदर्भात SRM Salve यांना विचारणा केली असता उद्दिष्टवाढीची मागणी प्रशासनाकडे केली असून उद्दिष्टवाढीचे पत्र आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचे धान्य खरेदी करू असे त्यांनी सांगितले.
तर तुम्ही प्रसिद्धपणे घेता का नाही घेत ते तुम्ही सांगा. तुम्ही सेंटर का चालू केल्या हे आम्हाला सांगा परत. हो, नंतर तुम्ही सेंटर चालू केल्यानंतर तुम्ही बंद का केल्या? आमचं धान अजून द्यायला आहे, आम्हाला तर धान विकणे आहेत, तुम्ही बंद का केल्या आम्हाला ते सांगा.